तर आज बाजार आहे, त्यामुळे बघा ट्राफिक काय आहे ते. तो एक Everyone, welcome to my new blog. तर तुमचं सगळ्यांचं आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ता ना सकाळी जरा आज उशिरा उठलो, का लेट आलेलो ना, त्यामुळे मस्त आराम वगैरे केला आहे. आता मस्तपैकी जरा बाजारात जातो मासे आणायला. तर तुम्ही बघू शकता, ही बघा खारुताई आली आहे. काहीतरी ना तिथे खायचं पडलं आहे, त्यामुळे ती खाते आहे काहीतरी. मस्त दिसते बघा. आता पळेल बघा थोड्या वेळात. पळाली. मासे तर घरी आणून दिले आहेत आणि ना अचानक मला आता नांदगावला जायला लागतं आहे, कारण ना काका आणि आले आहे स्टेशनला, त्यामुळे त्यांना पटकन जातो आणि पिक करतो. ते मुंबईवरून आज रिटर्न आले आहेत, त्यांना घेऊन येऊया पटकन. आता मी निघालो आहे. आज ना मस्त ऊन पडलं आहे बघा, त्यामुळे मस्त एकदम वाटतंय. कंटाळा आला होता नाही तर पावसाचा नुसता. रोज ना बाहेर पडायचं म्हटलं की पाऊस. बघितलं असेल या रोडला ना कसं सकाळचं यायचो, त्यामुळे कोण नसायचं, पण आज बघा आज गाड्या आहेत. पण आता वाजले 10:30, त्यामुळे ट्रॅफिक वाढलं. पण पोचू झालो आहे नांदगावला, फक्त अर्धा किलोमीटर राहिलं आहे. लगेच जाऊया, बघूया कुठे उभे राहिलेत ते. आज बाजार आहे, त्यामुळे बघा ट्रॅफिक काय आहे ते. तो एक गर्दी बघा आणि कसं बाजार पूर्ण भरला आहे आज. पाहू शकताय बघा, आता मी युटर्न मारला आहे आणि समोरच्या बाजूला बघा कसला पाऊस भरला आहे तो, पूर्ण काय काय ढग झाले आहेत. तर आता लगेच ना घेतो. आणि ह्या साईडला बघा इकडे सगळं ऊनच आहे. तर बघू, ही बघा लक्झरी इथे एक उभी आहे, तीच असेल कदाचित, बघतो आता लगेच. ही बघा ही आहे बस, आणि इथे थांबले होते. तर आता यांना पिक केला आहे, सामान वगैरे टाकतो गाडीत आणि आता जातो आम्ही. मी ना चाललो जरा बाजारात, तर 2-3 काम आहेत ती पटकन करून येतो.
कणकवलीला पण जायचं आहे. त्या काकाने जरा सांगितलं कॉम्प्युटर काहीतरी बिघडला आहे, तो रिपेअर करायला जातो आहे. तर मी आता अचानक जायला लागतं आहे. आल्यानंतर जेवतो वगैरे, तर लगेच जाऊन येऊया. तर आता फायनली मी निघालो आहे आणि बघू शकता खूपच पाऊस आहे आणि लवकरसुद्धा पोचायचं आहे, कारण ते दुकान काहीतरी बंद होणार आहे दुपारी, त्यामुळे लवकर पोचायचं आहे. मी लगेच जातो. कणकवलीला जाऊन आलो आहे, सगळं काम वगैरे केलं आहे. मस्तपैकी आल्या आल्या पहिला जेवलो आणि आता वर आलो आहे. आज बघू शकता ना पाऊस ना खूपच पडतो खूप. म्हणजे आत्तासुद्धा येताना तुम्हाला बघितलं असेल पाऊस सुरूच होता. काय करायचं पावसाचं कळतच नाही. तर मस्त जेवलो आहे ना, माशाचं एक नंबर झालं. बांगडे आणलेले आज, दाखवायला नाही मिळाले कारण मी पटकन खाल्लं, लक्षात नाही माझ्या व्हिडिओ करायचं. तर आता मस्तपैकी जरा आराम करतो, भेटू थोड्या वेळात. आता मस्त चहा पिऊन तर झाली आहे, चहा पिली नंतर आठवलं व्हिडिओ करायचा राहिला. तर आता जरा बाहेर बसूया. बघा मस्त पाऊस पडतोय. आणि हे बघा मी मस्त मसाले पीनट्स आणले मग असे कणकवलीला गेलो तेव्हा, एक नंबर लागतात. आणि म्हटलं जरा बाहेर बसूया. हे बघा पाऊसच सुरू आहे आणि तो बघा वाट बघतोय माझी कशी बघतोय बघा कसा. त्याला वाटलं आता हाक मारीन, त्याला हाक मारली ना तर लगेच धावत येणार, तर मग खायला द्यायला पाहिजे त्याला लगेच. तर आता बसूया झोपाळ्यावर.
तर आता ना हे बघा, प्रतीकला तर मी तयार केलं आहे मार्केटला जायला आणि आता तो जातोय बाजारात. तर आता मम्मी पप्पा, तर हा बघा आता मार्केटमधून तर आला आहे आणि हा काहीतरी त्याचं प्रोजेक्टचं करतो आहे एडिटिंग. तर हे बघा, मस्त अंड्याचं पण आहे आणि माशाचं पण आहे. तर मी लगेच जेवून घेतो. इथला मस्त जेवण तर माझं झालं आहे आणि आता मी एडिटिंगला बसतो आणि लगेच एडिटिंग करून झोपतो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.